नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार आहे शनिवार, दिनांक 13 डिसेंबर 2025. आज आठवड्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे बाजारामध्ये तेजी ही दिसून येऊ शकते. आणि महत्त्वाची माहिती म्हणजे बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही दुपटीने वाढ ही होणार असल्यामुळे आणि सध्या त्याला भावसुद्धा चांगला मिळतोय, त्यामुळे बाजारामध्ये तेजी ही दिसून यायला पाहिजे. चला मित्रांनो, जाणून घेत आज लाल नवीन कांद्याचा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. मित्रांनो, सध्या लाल नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे, बघूयात काय रेट जातो. सुरुवातीला आपण लहान नवीन कांद्याचा, लाल कांद्याचा लिलाव बघूयात आणि त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, माहिती जर आवडत असेल आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर लाईक नक्की करू शकता. चला मित्रांनो, जाणून घेऊयात कांदा भावाची काय परिस्थिती आहे. 2000 रुपये चालू आहे. 2000 रुपयाने गेलेला आहे. गोल्टा साईज कांदा दिसतोय.
हा बघितला.
खाली बाजा.
बाबा तिने व्हिडिओ सर का.
लहान चिंगळी कांदा आहे. 1000 रुपयाने लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, हा कांदा साईज मोठी दिसते, बघूयात काय रेट जातोय. 2800 रुपयाने 2 नंबर कांदा हा गेलेला आहे. कांदा बघू शकता कसा आहे, साईज कशी आहे बघा. आणखीन पोते फोडलेले आहेत. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. मित्रांनो, येलोराचा कांदा आहे आणि कांदा साईज मोठी आहे.
3100 रुपयाने गेलेला आहे. बघूयात, हा सुद्धा कांदा मोठाच आहे, काय रेट जाते बघूयात. मित्रांनो, कांदा कोणता आहे, मोठा आहे का कसा आहे ते आपण जवळून नक्की दाखवूयात, पण हे बघूयात हा कांद्याचा लिलाव. ओके शेतकरी मित्रांनो, 3000 रुपयाने गेलेला आहे कांदा. जवळून बघूयात कसा आहे, कोणता आहे, काय आहे. इकडं 2 नंबर कांद्याचा लिलाव चालू आहे, गोल्टा म्हटलं तरी चालेल. 2700 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, कांदा हा मोठा आहे, बघू शकता कांदा 3100 रुपयाने गेलेला आहे. पण मित्रांनो, कांदा मोठा आहे आणि कलरसुद्धा चांगला आहे आणि क्वालिटी आहे आणि हा 3000 रुपयाने गेलेला आहे. कांदा बघू शकता, त्याच्यापेक्षा साईज थोडी लहान असली तरी 3000 रुपये गेलेला आहे आणि हा गोल्टा साईज कांदा 2600 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, बघूयात आणखीन मोठ्या कांद्याचे लिलाव खलिफा यांच्याकडे. 2300 रुपयाने गेलेला आहे. साईज आहे गोल्टा मीडियम साईज. ओके शेतकरी मित्रांनो, हा 3000 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे पण क्वालिटी आहे मित्रांनो. पण सध्या मार्केटमध्ये शेतकरी भाव थोडे वाढले असल्यामुळे कांदे कवळेच काढत आहेत. बघू शकता, कवळे कांदे आहेत, जास्त दिवस झाले नाही, म्हणजेच त्याची परिपक्वता झाली नसली तरी कांदे शेतकरी काढून घेऊन येत आहेत. त्यामुळे सध्या लहान कांदे असले तरी भावसुद्धा कमी मिळतोय. त्यासाठी शेतकऱ्यांनी जास्त मोठा कांदा झाल्याशिवाय किंवा परिपक्व पूर्ण दिवस झाल्याशिवाय कांदे काढू नका, अन्यथा आपल्या कांद्याला भाव हा कमी मिळू शकतो. त्यासाठी आपल्या कांद्याला 3 महिन्यापेक्षा जास्त, 3.5-4 महिने झाल्यानंतरच कांदे काढा, तरच आपल्याला योग्य असा दर मिळेल आणि आपल्याला कांदेसुद्धा उत्पन्न हे वाढेल. पण जर लवकर कांदे काढले, कवळे असले तरी तो कांदा तो लहान आहे आणि उत्पन्नसुद्धा कमी निघतं आणि भावसुद्धा त्याला कमीच मिळतो. मित्रांनो, जाऊयात आणखीन पुढे आणि मोठ्या कांद्याचा लिलाव बघूयात.
2000 रुपये, 2050, 2100, 2200 रुपये, 2250, 2300 रुपये, 2350, 2400 रुपये.
बोलो शेठ, बोलो शेठ, बोलना लगता.
रुपये, 2600 रुपये, 2650, 2700 रुपये, 2700 रुपये.
2700 रुपयाने गेलेला आहे.
1800 रुपये, 1800 रुपये, 1800 जाते, 1800, 1800.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक टोटल 200 गाडी आवक होती, पण त्यामध्ये 70 गाडी ही लाल नवीन कांद्याची होती. त्यापेक्षा जास्त असू शकते किंवा कमी असू शकते. पण मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर जास्तीत जास्त 3100 रुपयेपर्यंत पाहायला मिळाले एक दोन लाट आणि जास्त लाट हे 22, 25, 26 रुपयेपर्यंत जास्त लाट गेलेले आहेत. आणि मित्रांनो, सध्या बांगलादेश निर्यात ही आजपासून वाढत असली तरी सोमवारपासून आपल्याला नक्की बाजारामध्ये बदल दिसू शकतो. आणि आज हायेस्ट मार्केट मात्र 3100च्या वरती नाही, पण सोमवारी मात्र मित्रांनो मार्केटमध्ये तेजी दिसू शकते, कारण निर्यात ही उद्यापासून वाढू शकते, कारण रविवारपासून बांगलादेश बॉर्डर हे सुरू होतं. त्यामुळे परवापासून आपल्याला मार्केटमध्ये सुधारणाही दिसायला हवी आहे. मित्रांनो, परवा बघूयात आपण कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते आणि निर्यातीबद्दल काही अपडेट निघालं काही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीचं. जय जवान, जय किसान. धन्यवाद.